राज्यात धनगड जमात अस्तित्वात नसून आहेत ते धनगर आहेत असे शपथपत्र राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयात दिले आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने धनगर आरक्षणाचा जीआर काढावा या मागणीसाठी धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष तथा सरपंच रमेश सरक यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको करीत तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपा सरचिटणीस शैलेंद्र आजगे आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनाचा आशय पुढीलप्रमाणे: मुंबई उच्च न्यायालयात धनगर ST आरक्षणाची जी केस सुरू होती त्यामध्ये धनगड अस्तित्वात नाहीत असे राज्य सरकारने शपथपत्र दिले होते. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा या गावातील खिलारे नावाच्या धनगर बांधवांनी धनगडाचे बनावट दाखले काढल्याने धनगडांची राज्यातील शून्य संख्या अमान्य केली. म्हणून राज्य सरकारने तात्काळ धनगडाचे दाखले रद्द करावेत, तसेच आदिवासी जमातीच्या 7% आरक्षणाला धक्का लागू नये ही समस्त धनगर जमातीची भावना आहे. आदिवासी जमातीचे 7% आरक्षण म्हणजेच राजकीय लोकप्रतिनिधित्व, शिक्षण, नोकरी, राज्यातील व केंद्रातील बजेट याला कोणताही धक्का लागू नये. धनगर जमातीच्या ST आरक्षण अंमलबजावणीचा जीआर राज्य सरकारने तात्काळ काढून महाराष्ट्रातील जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करावा व धनगड जमात राज्यात अस्तित्वात नसून अनुसूचित जमातीच्या यादीत 36 नंबरला धनगड ऐवजी धनगर असे गृहीत धरून धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे दाखले वितरित करण्यात यावेत. निवेदनावर धनगर समाज बांधवांच्या सह्या आहेत.
ठेलारी समाज व हटकर समाज या राज्यभर, महाराष्ट्र राज्यभर रस्ता रोको जाहीर केलेला आहे. धनगरांच्या नेत्याने माननीय गोपीचंद पडळकर साहेब व डॉक्टर विकासजी म्हात्रे व अजून इतर काही धनगर समाजाचे नेते, गेल्या 70 वर्षापासून आमची ही मागणी आहे. आमची मागणी महाराष्ट्र शासनाला धनगड आणि धनगर एकच आहे अशी आमची मागणी आहे. STचे प्रमाणपत्र धनगर समाजाला, धनगरांच्या मुलांना वाटप करण्यात यावे. पण मित्रांनो, आमची मागणी STच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची शासनाकडे मागणी आहे, पहिली मागणी मित्रांनो. तेच येणाऱ्या दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. जर कधी धनगर समाजाला STचे दाखले मुलांना वाटप नाही झाले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये एकही गावामध्ये, धनगरांच्या गावामध्ये एकही उमेदवाराला आम्ही फिरकू देणार नाही मित्रांनो. गेल्या 70 वर्षापासून हे शासन, प्रत्येक शासन येतं आणि गाजर देतं, म्हणून यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाने ठरवून घेतलंय की येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्येक गावोगावी धनगर समाजाने बहिष्कार टाकायचा आणि मतदान करायचं नाही मित्रांनो. म्हणून आज 23 तारखेला धनगर समाजाचे युवा नेते व पद्मश्री डॉक्टर विकासजी महात्मे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. ते साक्री तालुका धुळे जिल्ह्याच्या वतीने, धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने व इतर काही संघटनेच्या वतीने भेदभाव न करता आज पूर्ण जिल्ह्यामध्ये रस्ता रोको आम्ही केलेला आहे. म्हणून STचे दाखले शासनाने तात्काळ धनगर समाजाला वाटप करावे आणि धनगर समाजाला न्याय द्यावा. परत मी एकदा आवर्जून सांगतो, आदिवासी नेत्यांना आम्हाला विरोध तुम्ही करू नका, कारण आमची मागणी आदिवासीच्या आरक्षणमधून आम्हाला आरक्षण द्या ही आमची मुळात मागणी नाही आहे. धनगर आरक्षण ST आरक्षणाला धक्का न लावता, आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला आरक्षण द्या ही आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आदिवासी बांधवांना, आदिवासी नेत्यांना आमची नम्र विनंती आहे, आमच्या समाजाला जर STच्या तुमच्या आरक्षणाला धक्का न लागता जर आम्हाला आरक्षण भेटत असेल तर आम्हाला बांधवांनो विरोध करू नका, एवढीच तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय मल्हार.
जितेंद्र जमदाळे, साक्री प्रतिनिधी.